नमस्ते महाराष्ट्र. दिल्ली विधानसभेवर तब्बल सत्तावीस वर्षांनंतर भाजपनं कमळ फुलवलं. दहा वर्ष सत्तेची चव चाखलेल्या Arvind Kejriwal यांच्या आपला दिल्लीकरांनी विरोधी पक्षाची खुर्ची दिली आहे. दोन हजार तेरामध्ये भ्रष्टाचारविरोधी चळवळ चालवून केजरीवाल यांनी दिल्लीची सत्ता काबीज केली. मात्र यावेळी काळाची चक्रे उलटी फिरली. याच भ्रष्टाचार आणि फसव्या आश्वासनामुळेच दोन हजार पंचवीसच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत केजरीवालांना सत्तेपासून दूर राहावं लागलं. चला तर जाणून घेऊया केजरीवाल यांना दिल्लीकरांनी सत्तेची खुर्ची का दिली नाही ती. Arvind Kejriwal यांनी दिल्लीत दारू धोरण आणलं आणि तिथेच त्यांची उलटी गिनती सुरू झाली. दिल्ली आणि राष्ट्रीय राजधानी क्षेत्रात विशेष ऑफर्ससह दारूची विक्री मोठ्या प्रमाणात सुरू झाली. दारूच्या दुकानांना ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी भेटवस्तू आणि सूट देण्याचा अधिकार दिला. मद्यविक्रीचं हे काम पूर्णपणे खाजगी हातात सोपवल्यामुळे दिल्लीत दारू विक्रीचा सगळा खेळ सुरू झाला होता. यातूनच आप सरकारच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागला. Arvind Kejriwal, manish sisodya, Satyendra Jain यांना तुरुंगाची हवा खावी लागली. या सगळ्या प्रकारामुळं Arvind Kejriwal यांची मिस्टर क्लीन प्रतिमा डागाळली आणि आप पक्षाची विश्वासार्हता कमी झाली. एकेकाळी माझ्याबरोबर दारूविरोधात लढणारे केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी दारू व्यवसाय, दारू दुकानांना परवानगी देण्याचं धोरण स्वीकारलं. समाजसेवा करण्याऐवजी सत्ता व पक्षाची हवा त्यांच्या डोक्यात गेली. दारूमुळेच जनतेने त्यांना नाकारलं, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालावर दिली आहे. जे केजरीवाल मफलर, अंगात स्वेटर आणि टोपी घालून स्वतःला सामान्य माणूस म्हणवायचे, सरकारी निवासस्थान, गाडी वापरणार नाही असे म्हणायचे, याच केजरीवालांवर त्यांच्या सरकारी बंगल्याचे sheesh महलमध्ये रूपांतर केल्याचा आरोप होता. सरकारी निवासस्थान आणि आलिशान बनवण्यासाठी त्यांनी कोट्यवधींचा खर्च केल्याचा भाजपचा दावा आहे. आप सरकारच्या पराभवातील आणखी एक प्रमुख कारण म्हणजे यमुना नदी प्रदूषणमुक्त करण्याचा केलेला वादा. यमुना स्वच्छ करण्याची आश्वासनं आप सरकारने केली होती, मात्र ती पूर्ण झालीच नाहीत. केजरीवाल यांना वाटत होतं की कोविडमुळे यमुनेची स्वच्छता करता आली नाही, मात्र त्यानंतर ते स्वतः आणि पार्टीतील अनेक नेते जेलमध्ये गेले. सध्याच्या निवडणुकीत यमुना नदीचा मुद्दा आल्यानंतर केजरीवाल यांनी हरियाणा सरकारकडून यमुना नदीत अमोनिया सोडले जात असल्याचा आरोप केला होता. थोडक्यात काय तर दारू घोटाळा, आप नेत्यांची तुरुंगवारी, केजरीवालांची डागाळलेली प्रतिमा, सरकारी निवासस्थान आलिशान बनवण्यासाठी केलेला कोट्यवधींचा खर्च आणि यमुना नदी प्रदूषणमुक्त करण्याचा केलेला वादा हा वादाच राहिला. यामुळे दिल्लीकरांनी सत्तावीस वर्षांनंतर भाजपला संधी दिली. दिल्लीकरांनी दिलेला हा कौल आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. लाईक आणि शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.